सोलापुरातील दक्षिण सोलापूर भागातील दुचाकीवरून जाणाऱ्या तिघांचा एका अज्ञात अवजड वाहनाने धडक दिल्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे धोत्री ते मुस्ती रस्त्यावर एका दुचाकी क्रमांक एम एच तेरा डी जे चोपन्न सहासष्ट ला अनोळखी डंपरने उडवून दिल्याने तिघे बिगारी कामगार जागीच ठार झाले ही घटना अत्यंत हृदयद्रावक असून मृत व्यक्ती सर्वजण मुस्ती गावातील रहिवासी असल्याचे समजते आज सकाळी साधारणतः साडेआठ वाजता अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे मृत व्यक्तींची नावे याप्रमाणे देवीदास दुपारगुडे वयचाळीस नितीन वाघमारे वय पस्तीस हनुमंत राठोड मुस्तीतांडा वय चाळीस अपघातानंतर तिघांना येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले अपघातानंतर डंपर चालक पळून गेला असून पोलीस तपास सुरू आहे मृत व्यक्ती मजुरी करून आपला उदरनिर्वाह करत होते आणि त्यांच्या जाण्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे